सर्वांना माझा आवाज येत आहे का बघा. आवाज येत असेल तर यस अशी कमेंट करा. सर्व विद्यार्थ्यांना माझा आवाज येत आहे का बघा. आवाज येत असेल तर यस अशी कमेंट करा. ठीक आहे, थोडेसे प्रश्न आपल्याला जे विद्यार्थ्यांनी पाठवले आहेत ते बघूया सुरुवातीला. एकाच कारखान्यामध्ये सभासद आहेत. एकूण सभासद किती दिलेत बघा त्यांनी, दोन हजार दोनशे चाळीस. एका कारखान्याचे सभासद आहे दोन हजार दोनशे चाळीस. ठीक आहे, तर या सभासदांपैकी पस्तीस टक्के स्त्रिया आहेत. पस्तीस टक्के काय आहेत? स्त्रिया आहेत. एका कारखान्याचे दोन हजार दोनशे चाळीस सभासद आहेत, त्यापैकी पस्तीस टक्के ह्या स्त्रिया आहेत. त्यांची एक मीटिंग होते आणि त्या मीटिंगला सगळे हे एवढे जे आहेत शंभर टक्के सभासद उपस्थित राहतात. जर पस्तीस टक्के स्त्रिया असतील तर त्या मीटिंगमध्ये एकूण पुरुष सभासद किती हजर होते असा प्रश्न आहे तो. वरदने पाठवलाय. एकूण किती पुरुष सभासद हजर आहेत बघा, दोन हजार दोनशे चाळीस एकूण सभासद संख्या आहे, त्यापैकी पस्तीस स्त्रिया आहेत, पस्तीस टक्के स्त्रिया आहेत. आणि विचारलंय काय, एकूण पुरुष सभासद किती आहेत असं विचारलंय. ठीक आहे, ओके. हा बाळा, कालचेच टॉपिक थोडंसं रिव्हिजन करणार आहोत आपण आणि पदावली हा टॉपिक घेणार आहे आपण. आता समजा जर पस्तीस टक्के स्त्रिया असतील तर पुरुष किती टक्के असणार आहेत रे? बघा शंभर टक्के म्हणजे एवढे सदस्य आहेत, त्याच्यापैकी किती पस्तीस टक्के स्त्रिया आहेत, राहिलेले पासष्ट टक्के ही पुरुषांची संख्या असणार आहे. आणि आपल्याला विचारले की एकूण पुरुष किती हजर होते, म्हणजे पासष्ट टक्के पुरुष हजर होते. आपल्याला फक्त एवढं शोधायचं की याचे पासष्ट टक्के किती होतात. याचे पासष्ट टक्के, पासष्ट टक्के म्हणजे पासष्ट छेद शंभर. ठीक आहे, ओके. आता काय करायचं आपल्याला, फक्त याला भाग देऊन घ्यायचा आहे. इथे शून्याला शून्य जात आहे, घालवून घेतलं आपण. ठीक आहे, इथे बघा दोन न याला भाग जातोय, याला भाग जातोय, घालवून घ्या. बे पंचे दहा, बे के बे, बे के बे, बे दोन्ही चार, पाच ने याला भाग जातोय. ठीक आहे, नाही टक्केवारी पुरुष किती टक्के नाही बाळा, पुरुष सभासद किती विचारले. टक्केवारी विचारला असतं तर आपण डायरेक्ट सांगू शकलो असतो की पासष्ट टक्के विद्यार्थी आहेत. आणि आपल्याला विचारलंय काय, एकूण पुरुष किती हजर होते असं विचारलेलं आहे. टक्के किती पुरुष आहे शोधण्यासाठी पासष्ट, याचं पासष्ट टक्के शोधलं पाहिजे आपल्याला. ठीक आहे, जर भाग घालवला पण बघा पाच एके पाच राहिला एक, पाच त्रिक पंधरा, एकशे बारा गुणिले तेरा जर आपण केलं तर आपल्याला जे उत्तर भेटणार आहे ते असणार आहे की एकूण पुरुष किती हजर होते. ठीक आहे, तर आपलं उत्तर काहीसं असं येतंय एक हजार चारशे छप्पन्न पुरुष त्या सभेला हजर होते. दुसरा प्रश्न असा आहे, ओमकारला परीक्षेमध्ये पाचशे दहा गुण किंवा ओमकार परीक्षेत पाचशे दहा गुण मिळवून उत्तीर्ण झाला. उत्तीर्ण झाला म्हणजे पास झाला. ठीक आहे. त्याला त्या परीक्षेत साठ टक्के गुण मिळाले, तर परीक्षा किती गुणांची होती असा प्रश्न आहे. ठीक आहे, तर परीक्षा किती गुणांची होती? आज पदावली शिकवणार आहे. तर परीक्षा किती गुणांची होती? पटकन कमेंट करा, किती गुणांची होईल परीक्षा? परीक्षा किती गुणांची होती? शोधायचंय बाळा, ते कसं करायचंय बघा. ओमकारला एकूण गुण किती मिळाले? पाचशे दहा गुण मिळाले. त्याला किती टक्के मार्क मिळाले? साठ टक्के मार्क मिळाले. साठ टक्के म्हणजे शंभर पैकी साठ मार्क. काय विचारले आपल्याला की परीक्षा किती गुणाची होती? साठ टक्के गुण मिळाले म्हणजे शंभर पैकी साठ गुण मिळाले, तर पाचशे दहा गुण किती पैकी मिळाले हे शोधणं म्हणजे एकूण मार्क शोधणं आहे. बघा की त्याला साठ टक्के गुण मिळालेत म्हणजे शंभर पैकी साठ गुण मिळाले आहेत, तर पाचशे दहा गुण किती पैकी मिळाले आहेत? शंभर पैकी साठ, तर पाचशे दहा किती पैकी, हे जेव्हा आपण शोधणार तेव्हा आपल्याला कळेल की परीक्षा किती गुणांची होती.
आता आपल्याला काय करायचं आहे, एक्स चे म्हणजे किती गुण आहेत हे शोधायचं आहे. थोडंसं आपल्याला गणित यातला सरळ रूप देऊन घ्यायचं आहे. कसं करायचं बघा, बऱ्याच जणांना इथं थोडासा गोंधळ होतोय. हे जी चिन्ह आहेत हे वरती घ्यायचं आपल्याला. हे पाचशे दहा आहे असं लिहिलं, हे शंभर इकडे भागाकारात त्याला त्याला इकडे आणायचं गुणाकारामध्ये. हे इकडे भागाकारामध्ये आहे, याला इकडे गुणाकारामध्ये नेऊया. गुणिले एक्स म्हणण्यापेक्षा एक्सच म्हणूया डायरेक्ट. आता हे इकडे गुणाकारामध्ये आहे, याला इकडे आणायचं म्हणजे भागाकारामध्ये जाणार आहे. म्हणजे आपल्याला एकूण गुण अशा प्रकारे काढता येतात. ठीक आहे, याला आपण भाग घालवून घेऊया. शून्याला शून्य कॅन्सल केला आपण. सहा अठ्ठे अठ्ठेचाळीस. ठीक आहे, हे असं तुम्हाला भाग कळत नसेल तर असं घालवत चला. या सहा ना आपण पाचशे दहाला भागायला लागलोय. सहा अठ्ठे अठ्ठेचाळीस, बघा इथे अठ्ठेचाळीस गेले, एकावन्न मधून राहिले तीन, सहा पंचे तीस. ठीक आहे, म्हणजे याला भाग जातोय सहा एके सहा आणि अठ्ठावन्नचा भाग गेलेला आहे. राहिलं काय, आठ सॉरी पं अठ्ठावन्न पंच्याऐंशीचा भाग गेलेला आहे. पंच्याऐंशी गुणिले दहा, चुकून तोंडातून अठ्ठावन्न येत आहे. पंच्याऐंशी गुणिले दहा किती झालं, आठशे पन्नास गुणांची परीक्षा होती. म्हणजे त्याला आठशे पन्नास पैकी पाचशे दहा गुण मिळाले. आणि महत्वाचं म्हणजे त्यांचे जे प्रश्नपत्रिकेतले पर्याय दिलेले आहेत ते पर्याय त्या ठिकाणी चुकलेले आहेत. तर त्या विद्यार्थ्याला मला सांगणं आहे की बाळा त्या पर्यायामध्ये हे उत्तर येत नाही, पण उत्तर मात्र हेच आहे, आठशे पन्नासच तिथं यायला पाहिजे. ठीक आहे, चुकून त्याच्यामध्ये प्रिंटिंग मिस्टेक वगैरे असेल, बऱ्याचदा असं होतं की प्रश्न आपल्याला प्रिंटिंग मिस्टेकमुळं उत्तर आपलं वेगळं येत असतं किंवा पर्याय वेगळे असतात. ओके, आता आपण आपल्या मूळ टॉपिक कडे येऊया. आपण शिकत आहोत पदावली आणि त्याचे काही गणित आपण आता पाहणार आहोत. तुम्ही सोडवायचं आहे दोन कंसात तीन अधिक पाच वजा दोन गुणिले चार बरोबर किती.
आता पाठवले असतील तर बाळा सांगता येत नाही, कारण आता क्लास चालू आहे आपला. ठीक आहे, त्यामुळे ते व्हॉट्सअप वगैरे बघणं आपल्याला शक्य होत नाही. उद्याच्या क्लासमध्ये आपण सांगूया ते गणित. बघा इकडे पहिले कंस सोडवून घ्यायचं आपल्याला, आहे की नाही. पाच आणि तीन आठ, कंस सुटला इथं. हे कंसाच्या बाहेर काहीच चिन्ह नाही, याचा अर्थ असा आहे की इथं गुणाकाराचं चिन्ह आहे. बघा लक्षात ठेवा की दोन कंसात असं म्हणतोय म्हणजे इथं गुणाकार करायचा आहे. इथं दोन गुणिले असं लिहिलं जात नाही, तर डायरेक्ट आपल्याला कंस दिला जातो, पण इथं चिन्ह असते ते गुणाकाराचं चिन्ह असते. वजा दोन गुणिले चार, आठ दुनी सोळा वजा चार दुनी आठ, सोळातून आठ गेले, आपलं उत्तर आलं पाहिजे आठ. ठीक आहे, ठीक आहे, परत एकदा पाठवा, आपण घेऊया ते गणित. थोडंसं अवघड गणित आहे. जर पी बरोबर तीन, जर पी बरोबर तीन असेल व टी बरोबर दोन असेल, जर पी बरोबर तीन व टी बरोबर दोन तर पी गुणिले पी अधिक दोन गुणिले पी गुणिले टी अधिक टी अधिक टी बरोबर किती?
बघा इथं पी साठी काय मानायचं आणि टी साठी काय मानायचं हे आपल्याला ऑलरेडी दिलेलं आहे. तुम्हाला काय करायचं याच्यामध्ये फक्त किमती भरायच्या आहेत आणि ती पदावली सोडवायची किंवा त्याला सरळ रूप द्यायचं. चला पटपट पटपट सोडवून कमेंट करा किती उत्तर येते बघा. काही मुलं म्हणतायत बारा येतंय, काही मुलं म्हणतायत बहात्तर येतंय, काही पंचवीस म्हणतायत. बघूया चला. पी म्हणजे तीन आहे, तीन गुणिले पी म्हणजे तीन आहे प्लस दोन दिले आपल्याला ऑलरेडी, प्लस टी म्हणजे तीन गुणिले टी म्हणजे दोन अधिक टी म्हणजे दोन अधिक टी म्हणजे दोन. आता आपल्याला माहिती आहे की गुणाकाराची क्रिया आधी करायची, कुठे कुठे शोधून घेऊया. ठीक आहे, आणि इथं सुद्धा आहे, त्याच्यातला काही गुणाकार येईल त्याला याच्यामध्ये पण आपल्याला ऍड करायचं. तीन त्रिक नऊ अधिक हे तीन दुनी सहा आहे, परंतु सहा गुणिले परत दोन करायचं आपल्याला, अधिक इथे बघा हे घात इथे आणि हे दोन आणि दोन तुम्ही डायरेक्ट चार लिहा किंवा नंतर करा, काही फरक पडत नाही. ठीक आहे, साही दुनी बारा आणि मग उत्तर किती येते ते सांगायचं आपल्याला. किती उत्तर येत आहे? पंचवीस. किती येत आहे? अरे बाळा सोळा कसं येईल? पंचवीस उत्तर येणार आहे. बघा की बेरीज करून बघायचे आपल्याला. बारा नऊ एकवीस आणि चार पंचवीस, करेक्ट. या ठिकाणी जर आपण किमती भरत गेलो तर आपल्याला आपण अंतिम उत्तरापर्यंत पोहोचता येत. ठीक आहे, पुढचं गणित असं आहे, खालील पैकी चुकीचे पद ओळखा. खालीलपैकी चुकीचे पद ओळखा. ठीक आहे, नऊ. या गणितांपैकी चुकीचं असलेलं गणित तुम्हाला शोधायचं. तुम्ही सरळ सरळ पर्याय क्रमांक कमेंट केला तरी चालेल. छान, अगदी बरोबर आहे. हेच चुकीचं आहे, म्हणजे आपला पर्याय दुसरा असला पाहिजे. ब व क असं कोण म्हणतंय? हा ते थोडस गोंधळ होईल बघा तुमचा, की काही विद्यार्थ्यांना असं वाटेल की इथं आपल्याला बेरीज आणि वजाबाकी करताना पहिलं बेरीज करून घ्यायला पाहिजे. काय करायला पाहिजे? बेरीज करायला पाहिजे. अठरा वजा तेरा अधिक पाच. तुम्ही काय कराल की तेरा आणि पाच अठरा कराल आणि नंतर वजाबाकी कराल, म्हणजे उत्तर तुमचं शून्य येईल असं तुम्हाला वाटेल. पण तसं नाहीये. बेरीज वजाबाकीच्या ह्याच्यामध्ये जर तुम्ही फक्त म्हणजे तेवढ्याच क्रिया जर असतील तिथं, तर जसं सुरुवातीला आहे तसं, म्हणजे जो क्रम आहे तोच क्रमाने सोडवत जायचं. आता गुणाकार भागाकारामध्ये इथं पहिला भागाकार केला काय गुणाकार केला काय फारसा फरक पडत नाही. ठीक आहे, पण बेरीज वजाबाकीमध्ये जो क्रम आहे त्याच क्रमाने आपल्याला ते गणित सोडवावं लागतं, हे लक्षात घ्या.
आता सरांनी सांगितलंय कंचे भागू वेब असं म्हणजे सांगितलं तुम्हाला, ते ते जे सूत्र आहे ते त्याच्यामध्ये बेरीज पहिल्यांदा येते, वजाबाकी नंतर येते. तर असं काही नाहीये, जो क्रम आहे ज्याप्रमाणे गणित असेल त्याचप्रमाणे तुम्ही ते गणित सोडवायचं आहे. ओके, फक्त आणि बेरीज आणि वजाबाकीच्या बाबतीत ठेवा. गुणाकार भागाकारामध्ये असं का म्हणतोय, कारण त्याच्यात काही फारसा फरक पडत नाही, म्हणजे फरकच पडत नाही त्याच्यामध्ये. ओके, ए अधिक कंसात बी गुणिले सी भागिले ए या पदावलीमध्ये ए बरोबर एक, बी बरोबर पाच, सी बरोबर अकरा असल्यास उत्तर किती येईल किंवा याची किंमत किती, या पदावलीची किंमत किती? सोडवा. त्याच्यामध्ये किमती भरून घेणं गरजेचं आहे. बी, सी आणि काय असेल ते बघा इथं. ए म्हणजे एक आहे, एक अधिक कंसामध्ये बी म्हणजे पाच गुणिले सी म्हणजे अकरा भागिले ए म्हणजे एक. ठीक आहे, तर हे अकरा भागिले एक केलं तर काय येतंय, अकराच येणार आहे आणि ते पंचावन्न झालं. हे एक यांची बेरीज केली तर किती येते, छप्पन येणार आहे. ठीक आहे, एक लास्टची दोन गणित बघूया मग आपण थांबूया.
अठरा गुणिले चार वजा सहा. इथे एक चौकोन दिलाय, सत्तर गुणिले दोन भागिले दोन. तर या ठिकाणी खालीलपैकी कोणतं चिन्ह येईल हे आपल्याला शोधायचंय. म्हणजे इथं यांच्यापैकी कोणतं चिन्ह येईल हे शोधायचंय आपल्याला. हे तुम्ही शोधा, तोपर्यंत खालचं जे दुसरं एक लास्टचं गणित देतो. कंसात तेरा गुणिले पाच अधिक सत्तावीस भागिले नऊ वजा दोन कंस पूर्ण भागिले अकरा बरोबर किती? हा इथं क्रमांक लिहूया, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, असं कुठल्या क्रमांकाचं चिन्ह इथे येईल ते तुम्ही सांगायचं. चिन्ह कोणतं येईल ते सांगायचं. पहिल्या क्रमांकाचं चिन्ह येईल, ठीक आहे, म्हणजे असं चिन्ह येणार आहे. आता ज्यांना कळालं नाही त्यांनी सोडवा. हे सोडवायचं म्हणजे उत्तर काढायचं आपल्याला. इकडे पहिलं सोपं दिसतंय आपल्याला, भागाकार आधी करा किंवा गुणाकार करा. तुम्हाला मगाशी मी सांगितलं बघा, गुणाकार आणि भागाकार जर सलग असेल तर काही फारसा फरक पडत नाही. तुम्ही असं केलं सत्तर गुणिले दोन एकशे चाळीस झालं, परत भागिले दोन केलं तरी सत्तरच येणार आहे. किंवा मग दोन भागिले दोन एक केलं आणि सत्तर आहे असं लिहिलं तरी चालेल. म्हणजे ह्या साईडला सत्तर येते, इथं चिन्ह द्यायचं आहे आपल्याला. आता जर गुणाकार केलाय तर गुणाकार आहे तर गुणाकार आधी करून घेतला पाहिजे आपल्याला. अठरा चौक बहात्तर वजा सहा केलं तर या बाजूला आपल्याला जे उत्तर भेटणार आहे ते सहासष्ट येत आहे. म्हणजे साहजिकच या बाजूची संख्या कमी आहे म्हणजे हे मोठं आहे असं आपल्याला कळतंय. ते इथं बघा गुणाकार भागाकार दिलेला आहे. बेरजेचा वजाबाकीचा विचार नंतर करायचा आहे, आधी कंस सोडवून घ्यायचा आहे आणि मग तुम्हाला त्या पर्यायापर्यंत पोहोचायचं आहे.
तेरी पाची पासष्ट अधिक, याला जर आपण भागलो जर आपलं उत्तर येतंय तीन, तीन नव्हे सत्तावीस असतंय, वजा दोन, कंस अजून सुटलेला नाहीये, भागिले अकरा. ठीक आहे, यांची बेरीज करा, पासष्ट आणि तीन बेरीज करायची, जसं आहे त्या क्रमाने जायचंय. काही मुलं आधी बेरीज वजाबाकीमध्ये बेरीजच करतात, पण हे सर वजाबाकी आधी असेल तर आधी वजाबाकी करून घ्यायची. ठीक आहे, अडुसष्ट वजा दोन सहासष्ट येईल. इथे काय येणार आहे, सहासष्ट येईल, भागिले अकरा, आणि ह्याला भागलं तर सहा उत्तर येतं. किती येतंय, सहा. आता पर्यायामध्ये सहा, साठ, सहासष्ट असे पर्याय दिलेले असतात, पण आपण अंतिम उत्तरापर्यंत योग्य त्या क्रमाने पोहोचू शकतोय आणि या प्रकारचे गणित आपण सोडवू शकतोय. ठीक आहे, फक्त तो क्रम लक्षात ठेवा. थोडासा अपूर्णांकांचा जर समावेश कुठं झाला पदावलीमध्ये तर मी तुम्हाला कालच्या लेक्चरमध्ये सांगितलंय की अपूर्णांकाचं रूपांतर जे आपण म्हणतोय, रूपांतर म्हणजे काय, तर त्याला कधी कधी आपण दशांश अपूर्णांकामध्ये बदलू शकतो, कधी कधी त्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये बदलू शकतोय. जसं आपल्याला गरज वाटेल त्यानुसार त्याला स्वरूप द्या आणि ते गणित त्या ठिकाणी सोडवायचा प्रयत्न करा. मी sagar sir इथे थांबतो. काही शंका वगैरे वाटली, काही प्रश्न अवघड वाटले तर मला नक्की पाठवा, आपण ते प्रश्न नक्की घेऊ. इथे आपण थांबूया, उद्या भेटू. तोपर्यंत bye bye, see you tomorrow, have a nice evening, good night. आज थोडंसं क्लास लवकर संपवतोय.